नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सोशल मीडियावर गुन्हेगारी स्टेटस ठेवून दहशत माजवणाऱ्या युवकास शस्त्रासह केले जेरबंद. सोशल मीडियावर गुन्हेगारी स्टेटस टाकून परिसरात दहशत माजवणाऱ्या एका युवकाला गुन्हे शाखा युनिट सहाच्या पथकाने शस्त्रासह अटक केली आहे. ही धक्कादायक घटना शनिवारी दिनांक नऊ रोजी उघडकीस आली असून दणकट मारुती चौक मित्रमंडळाजवळ रामटेकडी हडपसर येथून आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. सवन उर्फ जय शुवेल भांडारकर, वय वर्ष एकोणीस वर्ष, राहणार लक्ष्मीनगर, रामटेकडी, हडपसर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी त्याच्यावर वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस अंमलदार शनिवारी युनिट हद्दीत गुन्हे प्रतिबंधात्मक गस्त घालीत असताना सोशल मीडियावर गुन्हेगारीचे स्टेटस ठेवून दहशत माजविणारा इसम जय भांडारकर हा रामटेकडी येथे थांबलेला आहे, अशी माहिती पोलीस अंमलदार शेखर काटे यांना मिळाली होती. दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीचा वरिष्ठांना कळवून सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, बाळासाहेब सकटे, शेखर काटे यांचे पथकाने सवन भांडारकर याला दणकट मारुती मित्रमंडळात जवळून रामटेकडी इथून ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक धारदार लोखंडी हत्यार जप्त करण्यात आले आहे. दरम्यान त्याच्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.